ज्यांनी आपल्याला जन्म दिला, कुशीत वाढवले, मोठे केले, प्रेमाचा वर्षाव केला, ते आई वडील वृद्ध झाल्यानंतर, त्यांचे वय झाल्यानंतर त्यांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटी केवळ स्वार्थ, मोह, तिरस्कार, मत्सर व अहंकारातून अथवा गैरसमजातून बऱ्याच ठिकाणी त्रास देण्याच्या घटना समाजामध्ये घडत असल्याचे दिसून येते. घरातील एक अडगळ म्हणून वृद्धांकडे बघणाऱ्या लोकांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरण या धोरणाची अंमलबजावणी राज्यामध्ये करण्याबाबतचे निर्देश शासनाकडून यापूर्वीच दिले आहेत. या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी राज्यात व्हावी या संदर्भातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा शासन निर्णय देखील मित्रांनो या संदर्भात काढण्यात आलेला आहे. आई वडील, ज्येष्ठ नागरिक यांच्या वृद्धापकाळात त्यांचे जे मूलभूत हक्क आहेत त्यांचे संरक्षण व्हावे, घरामध्ये त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी, वैद्यकीय उपचार मिळावे, त्याचप्रमाणे त्यांना अन्न, वस्त्र, निवारा व त्याचबरोबर इतर ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत त्या मिळाव्या या हेतूने भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने आयुष्य जगता यावे यासाठी आई वडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण कायदा 2007 हा अस्तित्वात आणला आहे. या कायद्याने ज्येष्ठांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण होते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचे वृद्धापकाळातील आयुष्य सुखकर, आनंददायी, आरोग्यवर्धक व तणावमुक्त होण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना देखील आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राबवल्या जातात. आई वडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण कायदा 2007 आणि ज्या काही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्यामध्ये राबवल्या जातात या दोन्हींचा समन्वय साधून ज्येष्ठांना दिलासा देणारा ज्येष्ठ नागरिक मालमत्ता हक्काबाबतचा उपक्रम मराठवाड्यात राबविण्यात येणार असल्याचे विभागीय आयुक्त माननीय श्री मधुकर राजे अर्दड यांनी सांगितले आहे. मग मित्रांनो, हा जो उपक्रम मराठवाड्यात राबविला जाणार आहे तो उपक्रम नेमकी काय आहे व कसा राबविला जाईल आणि त्याचप्रमाणे आई वडील व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 या कायद्यातील ज्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या विभागीय आयुक्त माननीय श्री मधुकर राजे अर्दड यांनी अगदी सोप्या भाषेमध्ये मित्रांनो सांगितले आहेत. मग याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. मग मित्रांनो, तुम्ही जर ज्येष्ठ नागरिक असाल किंवा मग तुमच्या घरात कुणी ज्येष्ठ असेल, किंबहुना ही इन्फॉर्मेशन सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाची व उपयुक्त आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला हा जो उपक्रम मराठवाड्यात राबवण्यात येणार आहे तो आणि जो कायदा आहे मित्रांनो ज्येष्ठांसंदर्भातील, त्यातील महत्त्वाच्या बाबी अगदी सोप्या भाषेमध्ये मित्रांनो समजून घेता येतील. तर पहा मित्रांनो, विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड यांनी सांगितले आहे की आई-वडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 हा कायदा अस्तित्वात आणला आहे. मग या कायद्याप्रमाणे जे आई-वडील व ज्येष्ठ नागरिक हे आपल्या स्वतःच्या उत्पन्नामधून किंवा स्वतःच्या मालमत्तेमधून स्वतःचा निर्वाह करण्यास असमर्थ ठरतात, असे आई-वडील तसेच ज्येष्ठ नागरिक ज्यांना अपत्य आहे ते त्यांच्या मुलांविरुद्ध किंवा मग नातवाविरुद्ध व जे ज्येष्ठ नागरिक निपुत्रिक आहेत ज्यांना अपत्य नाही ते या अधिनियमाच्या कलम 2(6 मध्ये जी नमूद केलेले आहे की नातेवाईक कोण आहेत, मग या नातेवाईक या संज्ञेमध्ये बसणाऱ्यांविरुद्ध निर्वाह प्राप्त करण्यासाठी अधिनियमातील कलम 5 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांकडे अर्ज करू शकतात, अशी तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी हेही सांगितलं की ज्येष्ठ नागरिक यांना सन्मानाने जीवन जगता यावे या दृष्टीने त्यांच्या गरजांच्या मर्यादेत त्यांचा निर्वाह भत्ता चालविणे हे मुलांचे व कलम 2(6 मध्ये नमूद नातेवाईकांचे दायित्व निश्चित केले आहे. मित्रांनो, अधिनियमातील तरतूद क्रमांक 5 प्रमाणे ज्येष्ठ नागरिक आई-वडिलांच्या किंवा आजी-आजोबांच्या बाबतीत अज्ञान असणाऱ्या त्यांच्या एका किंवा अधिक मुलांविरुद्ध व निपुत्रिक ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत कलम 2(6 प्रमाणे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईक असणाऱ्यांच्या ताब्यात अशा ज्येष्ठ नागरिकांची मालमत्ता असेल किंवा अशी मालमत्ता या ज्येष्ठ नागरिकांकडून वारसा हक्काने त्यांना मिळणार असेल अशा नातेवाईकाविरुद्ध निर्वाह प्रदान करण्याच्या अनुषंगाने अर्ज करता येणार असल्याचेही विभागीय आयुक्त श्री अर्दड यांनी सांगितले. त्याचप्रमाणे या कायद्याच्या कलम 23 प्रमाणे ज्येष्ठ नागरिकांनी एखाद्या व्यक्तीला तो व्यक्ती त्या ज्येष्ठ नागरिकाला मूलभूत सुविधा पुरवेल या शर्तीस अधीन राहून जर आपली मालमत्ता दान अथवा अन्य प्रकारे हस्तांतरित जर केली असेल आणि त्या व्यक्तीने त्या ज्येष्ठ नागरिकाला मूलभूत सुविधा पुरवण्यास नकार दिला असेल किंवा तो त्यासाठी असफल ठरलेला असेल तर असे झालेल्या मालमत्तेचे हस्तांतरण लबाडीचे किंवा जबरदस्तीने किंवा गैरवाजवीप्रमाणे केले असल्याचे मानण्यात येईल व न्यायाधिकरणात असे हस्तांतरण अवैध आहे असे घोषित करता येईल, अशी तरतूद देखील या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. याचा उल्लेख श्री अर्दड यांनी केला. त्याचप्रमाणे या कायद्यातील कलम 2(6 नुसार नातेवाईक या व्याख्येत असणाऱ्या व निर्वाह भत्त्याच्या लाभापासून वंचित असणाऱ्या गरजू ज्येष्ठ नागरिकांची वारसा हक्कात असलेली अथवा स्वअर्जित मालमत्ता ज्या पाल्यांच्या ताब्यात असेल, हस्तांतरित करण्यात आली असेल अशा पाल्यावर दायित्व निश्चित करणे आवश्यक आहे. तसेच सदर कायद्यातील कलम 5 प्रमाणे दायित्व असलेल्या ज्येष्ठांचे संगोपन न करणाऱ्या, संगोपनास प्रतिसादन देणाऱ्या पाल्यांच्या विरुद्ध सक्षम अधिकाऱ्याकडे तक्रार अर्ज प्राप्त झाल्यास या कायद्यातील कलम 23 मधील प्रचलित तरतुदी विचारात घेत अशा वंचित ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कामध्ये प्रशासकीय पातळीवरून निर्णय घेण्याची गरज असल्याचेही श्री अर्दड यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, ज्येष्ठांना दिलासा देणारा ज्येष्ठ नागरिक मालमत्ता हक्काबाबतचा उपक्रम जो मराठवाड्यामध्ये राबवण्यात येणार आहे तो कसा राबवण्यात येणार आहे? तर मित्रांनो, मराठवाड्यात राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व तलाठी सजा अंतर्गत 60 वर्ष व त्यावरील वय असलेल्या आईवडील व ज्येष्ठ नागरिकांना आईवडील व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण कायदा 2007 या कायद्याबद्दल मोठ्या प्रमाणात जनजागृती होईल. या दृष्टीने जिल्हाधिकारी कार्यालय व त्यांचे अधीनस्थ उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी व तलाठी सजा यांचे मार्फत आवश्यक पावले उचलण्यात येणार आहेत. महसुली अभिलेखात फेरबदल होत असताना किंवा वाटणीच्या आधारावर फेरबदल करताना संबंधित घरातील आईवडील, आजी आजोबा व ज्येष्ठ नागरिक यांचा उदरनिर्वाह यासाठी योग्य तेवढी मालमत्ता ठेवण्यात आली आहे किंवा जर ठेवण्यात आली आहे तर कसे, किंवा फेरबदल करताना पालकांच्या पुढील आयुष्यात काळजी संदर्भात अटी व शर्ती नमूद केल्या आहेत का, या बाबी विचार घेऊनच असा बदल करण्यात यावा. महसुली अभिलेखात फेरबदल अथवा वाटणीनंतर आईवडील अथवा ज्येष्ठ नागरिकांची मुले, मग मुलगा किंवा मुलगी दोन्हीही, किंवा मग नातेवाईक त्यांची काळजी घेत आहेत का? मित्रांनो, नातेवाईक हे त्यासाठी ज्या ज्येष्ठ नागरिकांना अपत्य नाही, मग त्यांचे नातेवाईक जे आहेत त्या नातेवाईकांना कायद्याने ज्यांना संपत्ती ही मिळणार आहे ते नातेवाईक त्यांची काळजी घेत आहेत का, याबद्दल तलाठी सजानिहाय खात्री करतील व या बाबीकडे लक्ष देऊन कार्यवाही करतील. मित्रांनो, या उपक्रमाची अंमलबजावणी करताना जर संबंधित व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी किंवा मग नातेवाईक त्यांच्या आईवडिलांची किंवा ज्येष्ठांची काळजी घेत नसतील, आता या ठिकाणी नातेवाईक या शब्दाचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या. नातेवाईक यासाठी इथं नमूद केलेला आहे की ज्या ज्येष्ठांना मुलगा किंवा मुलगी नाही, अपत्य नाहीये, तर मग कायद्याने ज्यांना त्यांची संपत्ती जाणार आहे ते नातेवाईक जर त्यांची काळजी घेत नसतील किंवा त्यांना सन्मानाने आयुष्य व्यतीत करू देत नसतील व मालमत्ता हस्तांतरणाची वेळी जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाचे जर पालन करत नसतील, असे संबंधित आई-वडील, वयोवृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक जर तोंडी तक्रार करत असतील तर मग संबंधित तलाठी यांनी त्यांची लेखी तक्रार देण्यास मदत करून आई-वडील व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 मधील तरतूद क्रमांक 23 प्रमाणे संबंधित मुलाकडून तसेच नातेवाईकांकडून संबंधित मालमत्ताधारक ज्येष्ठांना मालमत्तेचा पुनर्हक्क देण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्यास प्रस्ताव सादर करावा. यानंतर मित्रांनो, जर संबंधित व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी किंवा नातेवाईक यांच्याकडून आई-वडील किंवा ज्येष्ठ नागरिकाच्या नावे पुनर्हक्काने मालमत्तेची नोंद घेतल्यानंतर अशा ज्येष्ठाच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण होऊ शकतो, मग अशा प्रसंगी असे आई-वडील व ज्येष्ठ नागरिक यांचे चरितार्थ व कल्याणासाठी नियम 2010 प्रकरण 6 मधील नियम 20 नुसार ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे संरक्षण करण्याबाबत कृती आराखडा विनिर्दिष्ट करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची यादी संबंधित तलाठ्याकडे अद्ययावत ठेवण्यासोबतच त्यांना महिन्यातून एकदा भेट द्यावी लागणार आहे. मित्रांनो, राज्यात उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील निर्वाह प्राधिकरणामार्फत आई-वडील व ज्येष्ठ नागरिक यांचे चरितार्थ व कल्याणासाठीचा जो कायदा आहे त्या अंतर्गत 23 जून 2010च्या अधिसूचनानुसार राज्यात लागू केलेले नियम 2010ची काटेकोर अंमलबजावणी करून दुर्लक्षित व वंचित आई-वडील ज्येष्ठ नागरिकांना निर्वाह खर्च मिळवून देण्याची कार्यवाही ही केली जाणार आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा शासन निर्णयान्वये जिल्हा स्तरावर संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय सनियंत्रण समितीने सदर उपक्रमाचे सुयोग्य नियोजन करून प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने आवश्यक कार्यवाही करावी. तालुका स्तरावर तहसीलदार यांचे अध्यक्षतेखाली समन्वय समिती स्थापन करून सदर समितीची वेळोवेळी आढावा बैठक घ्यावी. तसेच सदरील कार्यवाही करताना वयोवृद्ध आईवडील व ज्येष्ठ नागरिक दुर्लक्षित व वंचित राहणार नाहीत, निर्वाहाच्या तक्रारी उद्भवणार नाहीत, याबाबत सर्व संबंधित अधिकारी तसेच कर्मचारी यांना जाणीव करून द्यावी. तसेच उपक्रमाशी निगडीत सर्व संबंधितांनी आपसात योग्य समन्वय ठेवून हा उपक्रम त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रभावीपणे राबवावा असे निर्देश यंत्रणेला देण्यात आले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांचे वृद्धापकाळातील आयुष्य सुखकर, आनंददायी, आरोग्यवर्धक व तणावमुक्त होण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये ज्येष्ठ नागरिक मालमत्ता हक्काबाबतचा जो उपक्रम राबविला जाणार आहे तो मित्रांनो कशा पद्धतीने राबवला जाणार आहे आणि त्याचप्रमाणे आईवडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण कायदा 2007 या कायद्यातील ज्या महत्त्वाच्या तरतुदी ज्या आहेत, ज्या विभागीय आयुक्त माननीय श्री मधुकर राजे अर्दड यांनी सांगितल्या, त्याबद्दलची मित्रांनो माहिती मी माझ्या पद्धतीने मला ज्याप्रमाणे समजली त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही माहिती सांगत असताना जर काही चूक झाली असेल तर माफी असावी. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच यूजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ही इन्फॉर्मेशन सर्वांना समजू शकेल. धन्यवाद मित्रांनो.